नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हुपरीतील भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तातडीनं उपाय करा, अन्यथा आंदोलनाचा इशारा. छत्रपती ग्रुपचा नगरपरिषदेवर दबाव. हुपरी शहरात दिवसेंदिवस भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत असून यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या गंभीर समस्येकडे हुपरी नगर परिषदेनं अद्यापही दुर्लक्ष केल्याचा आरोप करत छत्रपती ग्रुपच्या वतीनं सौरभ किरण खोत, संपर्क प्रमुख, हातकणंगले यांनी नगर परिषदेला पुन्हा एकदा तातडीनं कारवाईची मागणी करत इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर छत्रपती ग्रुपनं नगर परिषदेला निवेदन दिलं असून 27 जानेवारी 2025 रोजी सुद्धा या संदर्भात निवेदन दिलं गेलं होतं. मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्यानं आता आंदोलनाचा इशारा दिला जातोय. हुपरी शहरात भटक्या कुत्र्यांचं प्रमाण झपाट्यानं वाढतंय. आठवडी बाजार, शाळा परिसर तसेच रात्री अपरात्री घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांवर भटक्या कुत्र्यांचे हल्ले होण्याचे प्रकार घडत आहेत. विशेषतः लहान मुलं व ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. या प्रश्नावर त्वरित तोडगा न काढल्यास शहरातील भटक्या कुत्र्यांना पकडून नगरपरिषद कार्यालयाच्या आवारात सोडण्यात येईल, असा इशारा छत्रपती ग्रुपच्या वतीने देण्यात आला. हे आंदोलन शहराच्या सुव्यवस्थेसाठी असून प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावीत, असं सौरभ खोत यांनी स्पष्ट केलं. या निवेदन प्रसंगी छत्रपती ग्रुपचे हुपरी शहर प्रमुख अभिनंदन मानकापुरे, सामाजिक कार्यकर्ते सुहास यादव, उमाजी लाड, शुभम चोपडे, दत्तात्रय भोसले, रवींद्र गायकवाड, यश नाकील आदी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.